बऱ्याच वेळा आपल्याबरोबर असं होतं की घरामध्ये जेव्हा पसारा पडलेला असतो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हा पसारा सगळा आटोपून घ्यावा, सगळ्या वस्तू जागच्या जागेवर नेऊन ठेवाव्यात किंवा घरामधली धूळधाळ झटकून काढावी. पण त्याचवेळी आपल्या डोक्यामध्ये लगेचच विचार येतो की बापरे, मी जर हे करायला गेले तर बरंच माझं कष्ट, श्रम आणि मला मेहनत लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप माझा वेळ जाणार आहे, त्यामुळे मी खूप थकणार आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनामध्ये येतात आणि मग जे काम आपण हाती घेतलेलं आहे किंवा जे काम आपण करणार होतो ते करण्याचा आपला मूड पूर्णपणे ऑफ होऊन जातो. तर यापुढे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला असं कधीच वाटणार नाही. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस आपला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. बरीचशी आपली क्लिनिंगची कामं ही आपण सकाळीच करत असतो, कारण सकाळी आपली एनर्जी भरपूर असते, हे मी तुमच्याशी नेहमीच बोलत असते. तर ज्यावेळी आपल्याला क्लिनिंग करायची असते किंवा घरामधला पसारा सगळा आटोपायचा असतो, घरातील धूळ काढायची असते, तर त्यावेळेस ना थोडंसं आपण व्यवस्थित नियोजन केलं आणि त्या नियोजनानुसार वेळेवर नियोजन करून वेळेला टिकून किंवा बंधनकारक राहून जर आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपली कामं पटपट होतात. तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येक ताईपर्यंत हा व्हिडिओ जाण्यास खूप सारी मदत होईल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण एखादं काम करतो तर त्यावेळेस आपण बराचसा श्रम आणि कष्ट वाया घालवत असतो. तर त्यावेळी ते श्रम आणि आपले कष्ट जे असतात ते कमी करण्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपली कामं चुटकीसरशी होतील आणि 20 मिनिटाचं काम 5 मिनिटामध्ये होण्यास मदत होईल. जसं की बऱ्याच वेळा आपल्या घरांमध्ये नळांवर क्षार खूप साचलेले असतात, त्यामुळे नळ पांढरे पडतात. तर हे नळ जेव्हा आपण घासायला जातो तर त्यावेळेस आपल्याला खूप सारे कष्ट घ्यावे लागतात, तरीसुद्धा ते जात नाही. आपला हात दुखतो पण ते पांढरे डाग जात नाही. तर मग अशी काय आपण उपाययोजना केली पाहिजे की त्यामुळे ते पांढरे डाग चुटकीसरशी निघून जातील.
किंवा आपल्या घरामध्ये बरेचसे आपण किचनमध्ये जेव्हा काम करत असतो किंवा खिडक्या वगैरे पुसत असतो तर त्यावेळेस किचनचे जे फोडणीचे वगैरे डाग असतात ते आपल्या खिडक्यांवर पडतात आणि मग त्या किचनच्या खिडक्या ज्या असतात त्या तेलकट वगैरे होतात. तर मग त्या तेलकट होऊ नये यासाठी कशा पद्धतीने आपण उपाययोजना केली पाहिजे, त्या पद्धतीने जर आपण वर्क केलं तर आपलं श्रम आणि कष्ट नक्कीच वाचतील. तर त्यासाठी मी एक सोल्युशनसुद्धा तयार केलेलं आहे की ज्यामुळे बाथरूमच्या ज्या टाईल्स असतात आणि नळ जे असतात ते चुटकीसरशी चकचक आणि नव्यासारखे दिसायला मदत होतात. तर पहिल्यांदा आहे ना मी सकाळचं माझं नियोजन कसं केलेलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण सकाळी माझ्याजवळ फक्त 45 मिनटं होती आणि त्या 45 मिनिटांमध्ये मला पूर्णपणे घर आवरायचं होतं. त्यानंतर किमायाचा टिफिन, तिचं आवरणं ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि सकाळी जर कामं पटपट जर आटोपली तरच ती कामं होतात, नाहीतर मग ती कामं रेंगाळत चालतात. आता गंमत अशी झाली की 45 मिनिटाचं वर्गीकरण मी माझ्या पद्धतीने केलेलं होतं की 10 ते 12 मिनिटामध्ये जे काही घर साफसूफ, म्हणजे मला पहिल्यांदा घरामध्ये ना रात्री असं झालं की मी फक्त किचन आवरलेला होता आणि खूप उशीर झाल्यामुळे मग मी घर झाडलेलं नव्हतं. तर मग थोडंसं घरामध्ये ना धूळधाळ जास्त होती, केस वगैरे माझे जास्त पडलेले होते, त्याच्यामुळे पहिल्यांदा घर झाडून घेतलं आणि त्याला आहे ना अवघी मी 5 ते 7 मिनटं दिले. आणि असं मी ठरवलं की जर मी एका बाजूला फरशी पुसेल तर दुसऱ्या बाजूला माझे कपडे लगेचच होऊन जाईल. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले मी वॉशिंग मशीन लावायचं ठरवलं. जर वॉशिंग मशीन जर लावलं ना तर ते काम फक्त मॉनिटरिंगचं म्हणजे फक्त बघण्याचं असतं. एकदाचं मशीन संपूर्ण आपलं झालं की आपल्याला फक्त स्विच ऑफ करायचा असतो आणि लावून द्यायचं, म्हणजे कपडे त्याच्यामध्ये लोड करायचे, काही सर्फ असेल किंवा तुम्ही काही डिटर्जंट यूज करत असाल ते फक्त त्याच्यामध्ये टाकायचं आणि बटन चालू करून द्यायचं आणि त्यानुसार कपडे आपोआप त्याचे होत असतात. तर त्यासाठी मग पहिल्यांदा म्हटलं आपण मशीन लावून देऊ. पण मग जेव्हा मी ते मशीनचा ड्रॉवर खोलला जिथे मी माझं सर्फ वगैरे टाकत असते तर तिथे ना खूप सारी ना सर्फ जमा झालेली होती. तर ती सर्फ ना मी एका काडीने छान मस्तपैकी ना काढून घेतली, म्हणजे जेणेकरून तिचा आहे ना वापर होईल. आणि मग त्याच्यानंतर सर्फ वगैरे टाकून आणि मशीन एका बाजूला लोड करून दिलं आणि चालू करून झाल्यानंतर मग म्हटलं आता आपण आपली क्लिनिंगची कामं करू. आता क्लिनिंगमध्ये आपली जी धूळधाळ आपण झटकणार होतो तिला अवघे फक्त मी 10 मिनटं दिलेले होते आणि त्या 10 मिनटात म्हणजे अगदी घड्याळाच्या काट्यावर काम चाललेलं होतं माझं की 10 मिनटाच्या नंतर जी गोष्ट राहील ती तशीच ठेवायची, ती दुसऱ्या दिवसावर ठेवायची. कारण गंमत अशी झालेली होती की तेवढ्या वेळापुरता मी स्पर्शूला झोपून दिलं होतं, कारण ती माझ्याबरोबरच उठलेली होती. आणि मग मी काय विचार केला की पाऊण तास कमीत कमी ही झोपेल. आता कुठलीही आई म्हटलं की तिला लेकराचा थोडासा अंदाज असतो आणि मला माहीत होतं की पाऊण ते एकच तास झोपणार, त्याच्यापेक्षा ती जास्त झोपणार नाही, त्याच्यामध्येच ती उठणार आहे.
तर त्या पद्धतीने आपण जर कामाचं नियोजन केलं तरच आपली कामं होतील, नाहीतर मग तिची कटकट रडरड म्हणा किंवा तिला असं वाटतं की आईने मला घेतलं पाहिजे. तर मग तिला सांभाळून मला काम करायचं होतं आणि त्याच्यानंतर किमायाचं सुद्धा स्कूलिंगचं आवरायचं होतं. त्याच्यासाठी पहिल्यांदा जो TV unit आहे त्याच्यावरची धूळधाळ झटकून दिली, कारण जेव्हा घरामध्ये कोणी अचानक येतं तर सगळ्यात पहिले आपला लिव्हिंग रूम किंवा आपला हॉल जो असतो तिथे बसतात आणि तिथेच जर व्यवस्थित जर आवरलेलं नसेल, पसारा असेल, धूळधाळ जर दिसली ना तर आपलं बॅड इम्प्रेशन पडतं. मग आपण कितीही स्वच्छता ठेवली तरी पण मग ते आपल्यालाच आपलं गिल्ट फील व्हायला लागतं किंवा आपल्याला साऱ्या दिवसभर घरामध्ये राहायचं असतं तर आपल्यालाच प्रसन्न वाटावं. तर त्यासाठी ना पहिल्यांदा मी हॉलची स्वच्छता करायला घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही शो पीसेस वगैरे असतात ना तर ते जर व्यवस्थित रोजच्या रोज क्लीन केलं तर त्याच्यावर आहे ना डस्ट जमा होऊन असे चिकट किंवा चिवट डाग तयार होत नाही आणि रोजच्या रोज क्लीन केल्यामुळे ना ते स्वच्छ पण राहतात, त्याचा कलर पण जात नाही. नाहीतर मग आहे ना खूप साऱ्या दिवसांनी त्याच्यावर खूप सारी धूळ बसते आणि मग आपण एकाच वेळी जर ते स्वच्छ करायला जर घेतले ना तर मग त्याचा कलर वगैरे जाण्याची शक्यता असते. तर ते मेंटेन राहण्यासाठी अशा पद्धतीने रोजच्या रोज आपण एक कपडा जर मारला ना तर मग आपलं घर किंवा आपले जे शो पीसेस असतात ना ते व्यवस्थित राहतात. त्यानंतर जो आपला माझ्या घराला फ्रेंच डोअर आहे तर त्याच्या काचासुद्धा रोजच्या रोज पुसल्या गेल्या तरच त्याच्यावर पावसाचे डाग पडत नाही, नाहीतर पावसाचे डाग जर पडले तर लगेचच तिथे असे पांढरट पांढरट छोटे छोटे शिंतोड्यांचे थेंब किंवा टिपके पडून जातात आणि मग ते दिसायला खूप विचित्रही दिसतं आणि काचेचा अंधुकपणा वाढतो किंवा आपण म्हणू शकतो काच आहे ना कमी प्रकाश द्यायला लागते. त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित क्लीन वगैरे केलं आणि ज्या काही किचनची खिडकी झाली किंवा बेडरूमची विंडो झाली ती मी व्यवस्थित आहे ना पुसून घेतलं, कारण दुपारच्या वेळी जेव्हा मी जेवायला घेऊन बसते ना स्पर्शूला तर त्यावेळेस आपसुकच तिचे हात त्याला लागतात, मग कधी तेलकट वगैरे डाग वगैरे लागतात किंवा धूळ वगैरे बसलेली असली आणि तिने हात जर लावला तर मग तिलाही त्यापासून त्रास नको. त्याच्यामुळे मग विंडो आणि वरच्यावर जर आपण रोज जर पुसलं ना तर जास्त वेळ पण लागत नाही, पटकन पुसून होतं. आणि विंडोसाठी ना सहसा आठवड्यातून एकदा मी कोलगेट वगैरे यूज करते किंवा शेविंग क्रीम असेल ना तर ती क्रीम यूज करत असते पुसण्यासाठी. काचा एकदम क्लीन निघतात आणि हे मी बऱ्याच वेळा माझ्या काही व्हिडिओंमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर होतं कसं माहिती आहे का, जेव्हा स्पर्शू आणि किट्टू खेळत असतात तर त्यावेळेस मग त्या आहे ना काही ना काही खात असतात, तर मग हे सोफ्याच्या खाली बरंचसं त्यांचं जेवण खाली पडलेलं असतं, हे मी तुम्हाला मागे पण एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे मध्ये थोडासा ओला कपडा जर फिरवला किंवा आपलं जे मॉप आहे तो फिरवला त्याच्यानंतर लगेचच सोफे पटपट सरकले जातात आणि त्याच्या खालून पण मी व्यवस्थित क्लीन करून घेते.
तर मग मी ठरवलेलं होतं की फरशीला मोजून मी 10 मिनटं देणार, 10 ते 12 मिनटं मॅक्स टू मॅक्स. 12 मिनटाच्या वरती फरशी गेली नाही पाहिजे, कारण मी अगोदरच झाडू मारून घेतलेला होता, केस वगैरे सगळे धूळ वगैरे सगळे काढून घेतलेली होती. झाडूलाच मी ऑलरेडी 7 ते 8 मिनटं दिलेले होते, त्याच्यामुळे 10 ते 12 मिनटाच्या वरती मी फरशीला वेळ देणारच नव्हते. त्याच्यामुळे मग मी काय केलं, पहिल्यांदा आहे ना हॉल वगैरे पुसून घेतला आणि त्याच्यानंतर मग वेळ आली किचनची. तर मग किचनमध्ये सुद्धा काय केलं, आज मी असा विचार केला की जो आपला फ्रीज असतो ना, तर त्या फ्रीजच्या खाली ना बरीचशी धूळ जमा होत असते किंवा आपण काही भाजीपाला वगैरे ठेवत असतो, काही कडधान्य वगैरे ठेवत असतो, तर ते थोडेफार आहे ना सांडले जातच, किती नाही म्हटलं तरी, किंवा धूळ पण त्याच्या खाली जमा होते. तर मग 3-4 दिवस मिळून आहे ना आपण ते फ्रीजसुद्धा सरकवून त्याच्या खालची धूळ वगैरे काढून घ्यायची, नाहीतर मग आहे ना झुरळ वगैरे होण्याचे चान्सेस वाढतात. हे तितकंच खरं. आणि सगळ्यात जास्त फरशी पुसण्यामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागतं ते किचनकडेच, कारण किचनमध्ये बारीक सारीक गोष्टी पटकन खाली अन्नाचे कण सांडले जातात आणि मग त्याच्यामुळेच आहे ना झुरळ होण्याचे चान्सेस असतात. तर मग त्याच्यामुळे मग मी काय केलं, फ्रीज पण सरकवून घेतला आणि तुम्ही बघा फ्रीजच्या खाली बरीचशी म्हणजे धूळ म्हणा किंवा काही भाजीपाल्याचे छोटे छोटे कण म्हणा सांडलेले होते. तर ते पहिल्यांदा आहे ना मी एका कपड्याने ना सगळे जमा करून घेतले आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आणि पुसून काढू, कारण मग मॉप आहे ना खराब नको व्हायला. कारण प्रत्येक वेळी मी काय करत असते, काम सोपं होण्यासाठी ना हा मॉप एक रूम झाला माझा की थोडासा पिळून आणते, मग पाण्याखाली पिळला गेला की लगेचच आहे ना पूर्ण घाण निघून जाते. आता आपण मॉप वापरतो, पण पूर्वीच्या काळी बघा आपली आई म्हणा, मावशी, आजी हे सगळे ना कपडा वापरायचे आणि त्या कपड्याने छान पुसून निघायचं घर. तर कपड्याने ना खरंच खूप छान घर निघतं, बारीक कण वगैरे असं काही तर मॉप हा फक्त आहे ना आपली म्हणू शकतो आपण की जे आपल्याला खाली वाकून वाकून खूप जास्त त्रास होतो किंवा कंबर वगैरे दुखीचा त्रास होऊ नये
राहत नाही. किंवा आपले शारीरिक श्रम कमी व्हावे.
यासाठी मॉप असतो. तर मग त्याच्यामुळे तो व्यवस्थित पिळून जर घेतला ना आपण, तर मग घर पण एकदम व्यवस्थित असं क्लीन निघायला मदत होऊन जाते. आणि मग माझं सगळं मॉपिंग वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग मी छान बाथरूम क्लीन करून घेतलं, कारण मी हा विचार केला की माझी संपूर्ण फरशी सुकून होईपर्यंत जर स्पर्शू जर उठली तर मग तिला इकडे तिकडे जायला यायला सुद्धा सोपं जाईल किंवा मलाही तिला नादवता येईल जेव्हा मी बाथरूम क्लीन करत असेल तेव्हा. मग त्याच्यामुळे संपूर्ण बाथरूम मी व्यवस्थित क्लीन केलं आणि त्यानंतर कटके वगैरे जे होते म्हणजे पायपुसण्या झालं किंवा धूळ झटकायचा जो कपडा होता तो झाला किंवा बाहेर आपण पायपुसणी टाकतो, पावसाचे दिवस आहे तर मग मी ना वरांड्यामध्ये थोडंसं पायपुसणी ठेवते, जेणेकरून पाय पुसून मग घरामध्ये आले ना तर मग ते घाण पाय घरामध्ये येत नाही बाहेरचे चिखलाचे.
तर मग ते सगळे कपडे जे होते ते कटके सगळे धुवून वगैरे काढले किंवा याचे सॉक्स वगैरे असतात धुण्यासाठी की जे मी वॉशिंग मशीनला लावत नाही, हातानेच धुवत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज मी धुवून काढत असते, त्याच्यामुळे त्याला हार्डली 10 मिनटं लागतात. ते सगळं धुवून वगैरे काढलं, त्याच्यानंतर ते सुकत घालून दिलं आणि तेवढ्यात मग स्पर्शू उठून गेली. तर माझं जवळपास सगळं काम झालेलं होतं. फक्त माझं आजच्या कामांमध्ये एक एक्स्ट्रा टार्गेट होतं, ते म्हणजे जे कमोड आहे ते मला क्लीन करायचं होतं बाथरूमचं. तर मग ते बाथरूम आणि कमोड असं दोन्ही मी छान मस्तपैकी क्लीन करणार होते. आणि बाथरूम क्लिनिंगसाठी मी एक सोल्युशन तयार केलेलं आहे किंवा करते आहे. तर ते सोल्युशन तुम्ही नळ साफ करण्यासाठी, नळांवरचे क्षाराचे डाग साफ करण्यासाठी वापरू शकतात. त्यानंतर बाथरूमच्या टाईल्स, त्यानंतर किचनच्या टाईल्स तुम्हाला जर क्लीन करायच्या असेल तर त्यासाठी सुद्धा वापरू शकतात किंवा विंडोच्या काचासुद्धा तुम्ही ह्या सोल्युशननी क्लीन करू शकता. म्हणजे मल्टीपर्पज सोल्युशन आहे हे, तुम्ही करून बघा. फक्त करताना स्प्रेमध्ये करायचं म्हणजे मग आपल्याला खूप सारं उपयोगात पडतं. तर मग मी काय घेतलेलं आहे, पहिल्यांदा एक चमचा भांडे घासण्याचं लिक्विड सोप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक छोटासा चमचा आहे ना निरमा किंवा सर्फ म्हणतो ना आपण, ती टाकलेली आहे. आणि त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे सगळ्यात शेवटी पाणी जे असतं ना तर ते पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा लिंबू सत्व जे आपण म्हणतो सायट्रिक ॲसिड ते ॲड केलेलं आहे. तर सायट्रिक ॲसिडने खूप सारे क्षारांचे डाग किंवा टाईल्स चमकायलासुद्धा खूप सारी मदत होत असते. मग सगळं हे मिश्रण सगळं एकत्र केलं आणि त्या स्प्रे बॉटलने संपूर्ण टाईल्सवर छान मस्तपैकी त्या बॉटलने स्प्रे केलं. आणि माझ्याजवळ हा 2 in 1 brush आहे, वायपर प्लस ब्रश आहे, तर त्या ब्रशने संपूर्ण टाईल्स मी छान मस्तपैकी घासून काढल्या आणि घासल्यानंतर एवढं छान चकचक निघायला मदत झाली. आणि त्यानंतर मस्तपैकी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे बाथरूम, तर एकदम चकचक आणि क्लीन चकाचक निघायला मदत झालेली आहे. तर बाथरूममध्ये जेवढ्या काही स्टेनलेस स्टीलच्या गोष्टी असतात ना त्या त्या सगळ्या चमकायला लागलेल्या होत्या सगळ्यात शेवटी. आणि बाथरूम पण एकदम नव्यासारखं क्लीन आणि चकचकीत निघायला मदत झाली. तुम्हाला सांगते, माझ्यासुद्धा नळावर खूप सारे क्षारांचे थर जमा झालेले होते. मी फक्त हा जो स्प्रे आहे तो 2 वेळेस त्यावर छान स्प्रे केला, त्यानंतर बाथरूम पूर्ण घासून काढलं, बाथरूम धुवून काढलं आणि शेवटी एक स्क्रब घेतला आणि त्या स्क्रबने ते नळ फक्त घासून काढले वरच्यावर. कमी मेहनत, कमी कष्ट आणि कमी श्रम.
आणि त्यानंतर माझे टॅप जे आहे किंवा नळ जे आहे ते सुद्धा एकदम चकचक करायला. त्यानंतर समोर हा हँगिंग जो मी केलेला आहे तर तो हँगिंगसुद्धा खूप सुंदर असा चकचकीत निघायला मदत झालेली आहे. तर 45 मिनिटामध्ये मी घराची धूळ झटकून, त्यानंतर खिडक्या वगैरे पुसून, त्यानंतर बाथरूम सगळं व्यवस्थित क्लीन करून, बाथरूमनंतर हा अजून एक माझं छोटंसं कंबाईन बाथरूम आहे ज्याच्यामध्ये कमोड आहे, तर ते सुद्धा बाथरूम स्वच्छ क्लीन करून
झालेलं आहे. तर ह्या स्वच्छतेमुळे ना मी तर थोडक्यात म्हणेल की माझं घर इतकं आनंदी, प्रसन्न, स्वच्छ आणि बोलकं म्हणू शकतं की घर असं हसतमुख दिसल्यासारखं दिसत आहे. वास्तूसुद्धा आपल्याशी बोलत असते हे फक्त त्या गृहिणीला माहीत असतं. जेव्हा ती स्वच्छता करून बसते तर त्यावेळेस ते घर जेव्हा आपल्याकडे बघून छान हसरं दिसतं तर त्यावेळेचा जो आनंद असतो तो फार वेगळाच असतो.
तर तुम्हीही अशा पद्धतीने नियोजन करून तुमचं घर पूर्णपणे कमी वेळेमध्ये, कमी श्रमात किंवा कमी कष्टामध्ये चमकवू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यानंतर मग मी स्वयंपाक आज थोडासा शॉर्टकट मारला. तर स्वयंपाकाला मी फक्त छान मस्तपैकी किमायाला टिफिनसाठी व्हेज बिर्याणी आपण म्हणू शकतो ती तयार केलेली आहे. आणि व्हेज बिर्याणीसुद्धा खूप सुंदर झाली. तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने व्हेज बिर्याणी केलेली आहे. आणि व्हेज बिर्याणी बनवताना त्यामध्ये थोडासा एव्हरेस्ट आणि लकी मसाला जो आहे तर तो वापरलेला होता, त्याच्यामुळे बिर्याणीला कलरही खूप सुंदर आलेला होता. आणि तिला सोबत छान मस्तपैकी शेवई दिली. तर तिचा टिफिन वगैरे भरून झालेला आहे. आणि त्यानंतर आता फक्त माझं किचनचे भांडे आवरायचे बाकी होते. किचन पण माझं क्लीन झालेलं आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता खूप छान छान मला कमेंट्स पण येतात की ज्यातून मला खूप छान मोटिवेशन मिळतं, त्याबद्दल तुम्हाला खूप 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 धन्यवाद. असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि कायमस्वरूपी असाच आशीर्वाद आणि प्रेम आपल्या चॅनलवर राहू द्या, एवढीच इच्छा किंवा विनंती.
चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माझे भांडे घासायचे बाकी आहे तर ते पटकन मी घासून घेते, पण त्या अगोदर थोडासा बाहेर मस्त पाऊस पडतोय तर चहा घेते. चहा बिस्किट घेतलं म्हणजे मग थोडासा तकवा राहतो दुपारच्या जेवणापर्यंत. मग मस्तपैकी चहा बिस्किट घेते, थोडासा नाश्ता वगैरे करते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.